नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, काही शेतकऱ्यांची, बऱ्याच शेतकऱ्यांची अशी समस्या असते, जनावरे चारा खाऊन पण त्यांची वजन वाढ आणि दूध वाढ होत नाही. त्याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला आपल्या चॅनल जे नवीन आहे त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. आता बघा, वजन वाढ आणि दूध वाढ यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे घटक आहे जनावरांचे आरोग्य. जनावरांचे आरोग्य कशावरती डिपेंड आहे? जनावर कोणता चारा खात आहे, जनावरांना पोषक वातावरण आहे का, जनावरांना तुम्ही चारा कोणत्या पद्धतीने टाकता, जनावरांना पाणी टाकताय का, या सर्व समस्यांबरोबरच आता आपल्याला काही अशा आयुर्वेदिक गोष्टींकडे पण लक्ष दिले पाहिजे की का नेमके जनावरांचं दूध वाढ किंवा जनावरांची तब्येत वाढत नाही, का वाढत नाही? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं पोटाचे विकार असतील किंवा जनावरांना गोठ्यामध्ये स्वच्छता व्यवस्थित नसेल किंवा जनावरांना जो चारा देतोय आपण सकस चारा देत नाही किंवा जो पूरक आहार म्हणतो आपण त्याला पूरक आहार व्यवस्थित प्रमाणात देत नाही. मग अशा समस्यांवरती आपल्याला उपाय जर शोधायचा असेल तर आपल्याला सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला आयुर्वेदिक औषधींचा वापर करून जनावरांची तब्येत वाढ करण्यासाठी आपल्याला आजची जी वनस्पती बघायची आहे किंवा जे काही उपाय बघायचा आहे तर तो आहे सराटा. सराटाला हिंदीमध्ये गोखरू असे पण म्हणतात. सराटा ही वनस्पती वजनवाढीसाठी सगळ्यात महत्त्वाची मानली जाते. मग हिच्या आयुर्वेदामध्ये सुद्धा संदर्भ आहे. मग ही सराट्याचा वापर कशा प्रकारे आपण दूध वाढ आणि वजनवाढीसाठी किंवा जे कारवडी म्हणतो आपण ते कारवडी तयार करण्यासाठी करायचं आहे. सुरुवातीला आपण बघितलं जनावरांच्या दूध वाढ का होत नाही, त्याच्यासाठी महत्त्वाचे घटक आहे पोटातील समस्या, वात असेल, विकार असेल किंवा चारा समस्या, यांच्यावरती आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. मग आता आपल्याला या सराट्याचा वापर कसा बघा, सराटा हा आयुर्वेदातील सगळ्यात महत्त्वाचा घटक. याच्यामधील जे काय घटक असतात ते पोट साफ करणे किंवा पोटाच्या समस्या असेल, वात विकार असेल किंवा हाडांचे आजार असतील किंवा जे स्नायूंचे दुखणे असतील, हे गायींचे जनावरांचे दूर करते. आणि मग आता याचा वापर कसा करायचा आहे, साधारणपणे सराट्याची पावडर तुम्हाला बाजारात मिळते, त्याचं पाणी पाजलं तरी चालेल किंवा सराट्याचं जर तुम्हाला झाड भेटलं, हे कुठे पण तुम्हाला सहजपणे बांधावरती उपलब्ध असते, याचं पाणी जनावरांना पाजलं तरी तुम्हाला ते उपयुक्त आहे. अशा प्रकारे जनावरांची पावडर किती वेळात मिळते, तर 100 ग्रॅमची पावडर ही साधारणतः 150 ते 200 रुपयाला वेगवेगळ्या ब्रँडची बाजारामध्ये उपलब्ध आहे. सराटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक घटक आहे, त्या घटकामुळे जनावरांच्या तब्येत वाढीसाठी आणि दूध वाढीसाठी आपल्याला याचा फायदा होत आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ माहितीपर वाटले असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा व इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.